श्री स्वामी समर्थ. आज आपण एका नवीन विषयाबद्दल माहिती पाहणार आहोत. राग. राग हा सर्वांना पटकन येतो, पण अशा काही राशी आहेत की त्यांना खूप जास्त राग येतो. सर्वात रागीट असतात या 5 राशी. यांच्याशी घेऊ नका अजिबात पंगा, असं काही वाक्य त्यांच्याशी रिलेटेड आहे. तर कोणत्या आहेत त्या 5 राशी, तर ते आज आपण पाहणार आहोत. काही लोकांना खूप लवकर आणि पटकन राग येतो, तर काही लोकांना राग येतो जसे दूध उकळते आणि शांत होते. राग येणे ही स्वाभाविक आहे. तुम्हाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा राग येत असेल, पण प्रत्येक माणसाच्या रागाच्या वेगात फरक असतो, जो तुम्हालाही जाणवला असेल. काही लोकांना खूप लवकर आणि पटकन राग येतो, तर काही लोकांना राग येतो से दूध उकळते आणि शांत होते त्याप्रमाणे. शास्त्रानुसार याचा संबंध व्यक्तीच्या राशीशी असतो. काही राशींमध्ये रागाचा वेग हा जास्त असतो. चला तर पाहूया आपण कोणत्या आहेत त्या 5 राशी ज्यांना खूप जास्त राग येतो. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पहिली रास आहे मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचे लोक खूप रागीटही असतात. रागाच्या भरात ते भयंकर रूप धारण करतात, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. कधी कधी तुम्ही केलेले विनोदही खूप गांभीर्याने घेतले जातात. म्हणूनच या रागावलेल्या लोकांपासून दूर राहणे तुमच्यासाठी चांगले आहे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना सहज राग येत नाही, पण एकदा राग आला की त्यांना शांत करणे मात्र खूप कठीण होऊन बसते. त्यांना कशाचा राग येतो हे सांगणे कठीण आहे. अनेक वेळा ते रागाच्या भरात असे निर्णय घेतात ज्याच्यासाठी त्यांना स्वतःला पश्चाताप करावा लागतो. ते स्वतःचे नुकसान करून घेतात. या राशीचे लोक आपली चूक पटकन मान्य करत नाहीत. गोष्टी त्यांच्या बाजूने नसल्या तरी ते वाद घालून त्यांना पटवून देण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतात. असे म्हटले जाते की वृषभ राशीच्या लोकांशी वाद घालणे खूप कठीण आहे, म्हणून पुढच्या वेळी त्यांच्याशी वाद घालण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. आता पुढची रास आहे सिंह राशी. या राशीच्या लोकांचा राग त्यांच्या राशीनुसार म्हणजे सिंहासारखा अत्यंत धोकादायक असतो. रागाच्या भरात ते सर्व मर्यादा ओलांडतात. चुकीचे वागणे त्यांना अजिबात सहन होत नाही. त्यामुळे त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवणे अवघडच नाही तर अशक्यही आहे. अशा परिस्थितीत त्यांना एकटे सोडणे हाच उत्तम पर्याय आहे. या राशीचे लोक चांगल्या मित्रांपेक्षा वाईट शत्रू अधिक सिद्ध होतात. तो हार मानणार नाही. जर तुम्ही त्यांच्याशी वाद घालत असाल तर त्यांच्यापासून मुक्त होणे खूप कठीण आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. या राशीचे चिन्हच विंचू आहे आणि या राशींच्या लोकांचा राग हा विंचूच्या नांगीसारखा असतो.
लिओनंतर त्यांचा राग सर्वात वाईट मानला जातो. राग त्यांच्या नाकावर नेहमीच असतो असे म्हणतात. छोट्या छोट्या गोष्टींवर त्यांचा राग येतो आणि त्यांना रागावर नियंत्रण राहत नाही. अशा परिस्थितीत ते स्वतःचेच नुकसान करून घेतात. त्यांच्याशी वाद घालणे देखील खूप कठीण आहे. अनेक वेळा ते रागाच्या भरात असे शब्द वापरतात ज्यामुळे त्यांच्या जवळच्या आणि प्रियजनांच्या भावना दुखावतात व त्यांच्यापासून खूप दूरवर जातात. पाचवी आणि शेवटची रास आहे धनुरास. धनु हे अग्नितत्वाचे लक्षण आहे, त्यामुळे त्यांना आणखी राग येतो. असे मानले जाते की धनुराशीचे लोक खूप सकारात्मक विचारसरणीचे असतात. परिस्थिती कशीही असो, त्यांना त्यात नेहमीच काहीतरी चांगलं सापडत असतं. धनुराशीच्या लोकांना सत्य खूप आवडते. याशिवाय त्यांना कृत्रिम आणि खोट्या लोकांच्या संगतीत राहणे आवडत नाही. ते खूप खरे आणि विश्वासू मित्र आहेत. जे लोक विनाकारण दाखवतात त्यांना ते तीव्र तिरस्कार करतात. त्याचवेळी ते खोटेपणाने इतके दुखावले जातात की ते समोरच्या व्यक्तीला सहजपणे माफ करत नाहीत. म्हणजे थोडक्यात काय, त्यांना खोटेपणा हा अजिबात आवडत नाही आणि त्यांना सहनही होत नाही. तसेच त्यांचा त्यांच्यावरील राग कधी कमी होत नाही. तर असा असतो या 5 राशींच्या व्यक्तींचा राग. तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये या राशीचे कोण असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.